स्वीटी, शुभरात्री यूट्यूब फॅमिली. आजचा व्हिडिओ बनवण्याचा कारण असा आहे आमचा, आज 2024 संपणार आहे, आहे ना मिठू? 2024 संपणार आहे, उद्या 2025 लागणार है ना? त्याच्यामुळे आम्ही आज व्हिडिओ बनवतोय. बघा स्वीटी, मिठू आणि मम्मा. चावून कशाला चावतो मम्मीला? मिठू काय त्रास देतो तू? आल्यापासून नाटके करत होतास ना तू, मम्मे मम्मे. सर्वांनी मला खूप साथ दिली. 1 लाख सबस्क्राईब होण्या, बघा 1 लाख सबस्क्राईब झाले माझे. तुम्ही सर्वांनी मला खूप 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 साथ दिली. मला प्ले बटन मिळेपर्यंत खूप साथ भेटली सर्वांची. पण आता कोणत्या कारणामुळे व्हिडिओ जात नाहीत, खूप हालत बेकार झाले. आणि माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर प्लीज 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 मला माफ करा, है ना मिठू? माफ करा आम्हाला. आणि आमच्या व्हिडिओंना जास्तीत जास्त लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. शुभरात्री. येणारं नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचं समाधानाचं जाऊ दे, ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. है ना बाबू? 2024ने खूप काही शिकवलं. सुख आणि दुःख ह्याच्यामधला फरक जाणवला आणि कोण आपलं आणि कोण परकं ह्याच्यामधला भेदभाव सुद्धा कळला. खरंच म्हणून म्हणते, कोणाच्या सुखामध्ये नाही गेलात तरी चालेल, पण दुःखामध्ये मात्र नक्की सहभागी व्हा. है ना बाबू? है ना बाबू? शुभ रात्री यूट्यूब फॅमिली. बाबू बोल बोल बोल. मिठू दिदू आहे, दिदू दिदू आहे, दिदू. स्वीटी, स्वीटी, मिठूने आज आंघोळ केलं लक्षात ठेव. आणि तू घाणेरडी. मी रडते आता. स्वीटी मला माई आले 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 माझं बाळ. याला म्हणतात निस्वार्थ प्रेम. म्हणून म्हणते प्रेम मुक्या प्राण्यांवर आणि पक्ष्यांवर करा. माणसाचं काय हो, ते तर वेळेनुसार उपयोग करून घेतात, बरोबर ना? मग मिठू, स्वीटी आणि मम्मा हे बघा. शुभ रात्री यूट्यूब फॅमिली. आज आहे हॅपी न्यू इयर.
है ना? येणारं 2025 सर्वांना सुखाचं जाऊ दे. शुभरात्री, शुभरात्री. बघ मिठू स्वीटीला आवाज येतो. स्वीटी, मिठू स्वीटीला आवाज येतो. स्वीटू, ए स्वीटी, स्वीटी मम्मम नको तुला बाई, जेवण करायचे. चल स्वीटी, आम्ही व्हिडिओ काढायला काय बसलोय, आम्हाला जेवण करायचे आहे. आता आम्ही मम्मम मम्मम बनवणार आहे. स्वीटीला भूकू लागले है ना? ठीक आहे काय? मम्मा रक्त चेक करून आले. 4000 रुपये कमवले नाही 5 पैसे आणि 4000 रक्त चेक करून आली. हे काढ नको, बुबू झालंय. बघा 2024 अजून काय माझा पाठलाग सोडत नाही. बघा हे लास्ट एंडिंग आहे. 4 ते 4,500 आज सुद्धा उडवून आले डॉक्टरकडे जाऊन. बघा म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत लढायला लागलाय, वर्ष पूर्ण लढ्यामध्ये गेलंय. आता बघूया 2025 काय करतोय पुढे, है ना? आता बघूया 2025 काय करतोय. प्लीज भावांनो like, follow, subscribe please. YouTube family आम्हाला असा सपोर्ट करा. सिल्वर बटनपर्यंत तर चांगली पोचवली आहेत यूट्यूब दादा, सिल्वर बटनपर्यंत चांगली पोचवली, चांगला साथ दिली. आणि आता दिवसाला 10 पण सबस्क्राईब भेटत नाही. किती अशी किती अशी मला, किती अशी मला, मिठू मम्मी रडते. स्वीटू स्वीटू मम्मी रडते. जा मजा नको बोलू माझ्या. माझ्या बदनाला नका लागली तुझी, आणि माझ्या बदनाला नका लागली तुझी. मिठू मिठू दिसतोय. ए माझ्या बटनाला हात, मिठूचं माझं एकटीचं बटन नाही आहे, स्वीटीचं, मिठूचं आणि मम्माचं आणि बाहेरच्या डॉगींचं. आम्ही बाहेरच्या डॉगीनं सुद्धा जेवायला घालतो, मम्मम देतो. बिचारे भुके असतात ना, मग आम्ही त्यांना रोज मम्मम देतो 2 वेळ, है ना बाबू? चला bye bye, happy new year सर्वांना, शुभरात्री to family, bye bye, tata. Bye bye, tata.